मराठ्यांच्या मुलीला परळीच्या सभेनंतर त्रास व्हायला लागला धनंजय मुंडे साहेब पालक होतो तुमच्याकडे लक्ष आला नसता मला परळी द्यावा लागला तुम्हाला स्पष्टपणानं सांगू दुसऱ्याच्या मुली स्वतःच्या मुली बघा विनाकारण वाद अंगावर घेऊन कारण इथं कुठच गाव खेड्यात उभी मराठा वाद नाही भाऊ बाव भाऊ म्हणून लागतो असं जर मराठ्यांच्या मुलीला लेकरन जर पळत धनंजय मुंडे साहेब त्रास व्हायला लागला ना पालकमंत्री ला। तुम्ही मी मी देणार कारण तुमच्या मुली तशा दुसऱ्यांच्याही बघा कारण आम्ही सुद्धा तुमच्या समाजाच्या मुलीला मुलीच मानतो माय बापच बघतो हो विनाकारण पांगून देऊ नका खेळ सोयीचं चाललेलं आहे आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही तुम्ही विरोध केला की आम्ही विरोध करतो हे प्रकार घडून देऊ नका उद्यापासून कारण तो पी सुद्धा विनाकारण खोटे कोणी दाखल करतोय नाविला जाण पुन्हा आम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना शांत आहेत आम्हाला शांत राहू द्या गृहमंत्री साहेब वडोनिश साहेब हे प्रकार थांबवा कोणाच्या इलेकी बाईला त्रास होता नये आम्हाला शांत राज्य राहावं वाटत नाही जर तुम्हाला वाटत असेल तर मग होईल बरं आमचा मग जर आम्ही एखाद्या हातात घेतला ना तुकडा पाडू तर महत्वाची माझ्या जातीचे लेकर महत्वाचे त्यांच्यावरती होणार अन्याय मी नाही सहन करू शकत ही शेवटची संधी आहे तुम्हाला तुम्ही हे बीड जिल्ह्यातलं आणि राज्यातलं चाललेलं खोट्या केशच थांबवा आणि बीड जिल्ह्यातलं कायद्या परळीत चाललंय ना पालक तो तुमच्याकडे म्हणून धनंजय मुंडे साहेब ते तातडीने ते सांगून ते थांबवा नसता जर याच्यानंतर तक्रार आली तुमारा। तुमारा। पुना -पुना त तर पुणे मराठे परळी घुसणार मग आम्ही सुद्धा येणार आपण फालतू धमकी फिरकी देत नसतो हो एकदा जर बोललो तर मग ते कधीच असतो कारण तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेला नाहीये मराठी तुम्हाला जर विरोधक मानला असत तर तुमच्या चुलत्यांपासून आतापर्यंत मराठ्यांनी बहुमताने तुम्हाला कधीच निवडून दिलेलं नसतं हो आम्ही कधीच जातीवादी नाहीये पण आमच्या लेगीवाळी जर त्रास होणार असला तर पुणे बीड जिल्ह्यातले मराठी परळीत घुसतील मध्ये होते सगळ्यात पुढे मी तुमच्या लेखी सारखा दुसऱ्याच्या लेखी बघा मुलीला बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुठंच मराठ्यांच्या मुलीला त्रास होता आणि जर महाराष्ट्रातल्या मुलीला त्रास झाला त्या मुलीला आजच आव्हान करून सांगतो नारायण गडावर कोणत्या जाती धर्माचा असू म्हणतो मराठी जरी असलं तरी चालत जर तुम्हाला त्रास झाला तर कामाला कळवा माझ्या कानापर्यंत येऊ द्या मी स्वतःचे धरून त्याला नीट करतो नाही एका यातल्या मुलीला त्रास होता कामा सभेचे तुम्ही याचे परिणाम वाईट भोगावे लागतील मग तुम्हाला विनाकारण आणखी बोलत नाही बोलायला लावू ला नका आम्हाला मी जर बोलायला लागलो ला तर माग सरकत नाही कारण आतापर्यंत सभा घेऊन सुद्धा तुम्हाला बोललेलो नाही कारण बळ दांगवर घ्यायची सवय नाही पण सभेचा डोक्यात राग ठेवू जर हे प्रयोग करायचा प्रयत्न केला ना नुसत्या परळीत एकट्या एक लाख चार हजार मराठी तर पुणेची पुणे तिथे घेऊन येईल सुट्टी देणार नाही ना। उगाच खेटू नका विनाकारण मराठ्यांना खेटाच्या नदी लागू नका गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा